सो गाईज, दुसरा दिवस उघडला आहे आणि आता आंघोळी वगैरे झाल्यात आणि इकडे लाईट बंद आहे वाटतं. आंघोळी वगैरे झाल्यात आणि आता आरती करते, आरतीला आलो.
तो पण दादा आहे,
सो या
दादा आहे ना.
आरतीला बसले. सो गाईज, आता आम्ही मस्त बसलो, आरती वगैरे सगळी झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही खेळ चालू करणार आहोत. काळाबाद प्रमाणे कॅट हे आम्ही खेळतोय आणि खेळासाठी एवढी जण आहेत. चेहरे बघून घ्या, दरवर्षीचे मेंबर्स आहेत. सो आता खेळायला स्टार्ट करतो. आमचा विरांश बिस्किट खातो. Focus focus focus.
आई ग बाई ग,
नवीन मेंबर विराज, उंदीर मामा की,
काय हा प्रकार?
उंदीर मामा की खाण्यापिण्याची, खाण्यापिण्याची बोल.
नवीन माणसं. खाण्यापिण्याची
त्याला सोय जोरात जोरात बोल.
सोय.
आ. परत काय माग मी सांगितलं. सगळी जेवायला बसलीत. कशी झाली भाजी? कडू कडू झाली, कडू झाली. चमचा घ्या, साखर आहे ना. ते जेवण झाले त्यांचं, आमचं पण झालं जेवण आणि थोडी पाहुणे मंडळी आले. हा विरान
दादा जरा दादाच्या दादाच्या
रील्स शूट होते.
आठवण आता तिथे तिकडे आला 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 पोर आला थांबले.
आता आम्ही निघालो गणपती विसर्जनाची सर्व तयारी वगैरे झालेली आहे. हे यांचं हे सगळी महिला मंडळ आणि बाप्पा त्यांना सगळं खाली झाले. वाईट वाटते थोडंसं, पण काय. आणि त्यानंतर मग इकडे बाप्पा काढलाय, सर्वांनी पाय वगैरे पडून घेतलाय.
नाव
पाया पडतोय शुभम, पाया पडतोय.
मूर्ती मोरया, लवकर या.
या तो बघ दर्शन.
गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया
नाही लागत सायन्स
गणपती बाप्पा
मोरया.
हो या.
मी चाललो विसर्जनासाठी निघालो. आता बाकीचे पण गणपती मी दाखवते तुम्हाला.
काय माहिती का नाही आली इथे?
आमचा गणपती खूपच पुढे गेला आणि आम्ही पाठीच राहिलो. गणपती
आता येऊ मग दोन तीन एक्स्ट्रा आहेत त्या मग दोन तीन एक्स्ट्रा आहेत.
गणपती बाप्पा मोरया.
आला ना.
गजानन बोला, मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चाला, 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 मुखाने गजानन बोला.
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे. कोणाच्या हाताचा सोन्याचा, कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने मंदिर होता माझा लाडक्या गणाचा. माझ्या होता माझ्या लाडक्या गणाचा, तो सकट सोन्याचा.
गणपती गेला.
सोन्याचा
अरे दोघं पण तिथे दिवस होता. हा?
दिसते भारी गणपतीची स्वारी, अलहा दिस हा माझ्या मालवण, चिपळूण, सावंतवाडी, कोकण गावात होती बागबारी. दिसते भारी गणपतीची स्वारी, अलहा दिस हा माझ्या घरी. होतावा मेळ, गुळ खोबराने खोबराने केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. क्षण तुझ फंक्शन माता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता.
आमचा बाप्पा आलेला आहे, सगळ्यांचे बाप्पा आलेले आहेत.
मोरया रे बाप्पा मोरया. भाऊ आम्हाला टाकून आला मग टाकून नाही, तुम्हाला शोधित राहतो आम्ही. हे बघ, इथं उभा राहता आणि एक एक जण बघा.
गजानन गजानन रे गजानन.
मोरया
रवींद्र माता मुक्तीधरा हारून सिंधू भवदुःखा
फॅमिली आमची. सो आता आमचा बाप्पा चाललेला आहे. ए गायडो, गणपती बाप्पा मंगल मूर्ती चैन पडेना आम्हाला.
ए शुभम आणा ना.
मला पण गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा हो तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे. माझा मोरया, मोरया, मोरया रे. माझा मोरया, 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 माझा मोरया, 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 माझा मोरया, मोरया, मोरया.
इकडे दाखव कुठे गेला बाप्पा.
सो गायज, आता आमच्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि आता आम्ही सर्वजण घरी चाललेलो आहोत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
आणि इथं सगळी पाठीमागे चालतात.
जास्तच लवकर या.
सो भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ते बाय.
गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू. दै.